सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील कुंभारी येथे एका धावत्या बसने अचानक पेट घेतला. मात्र बस चालकाने प्रसंगावधान राखत वेळीच बस थांबवून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. ही खळबळजनक घटना सायंकाळी सहाच्या सुमारास कुंभारी येथील टोलनाक्याजवळ घडली. या घटनेमुळे सर्व प्रवासी सुखरूप असले तरी अचानक लागलेल्या या आगीने प्रवासी चांगलेच भयभीत झाल्याचे पाहायला मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार कुर्डुवाडी आगाराची बस गाणगापूरहून कुर्डुवाडीकडे जात होती. त्यानुसार सोलापूर सोमवारी एम एच वीस बी एल बेचाळीस पंधरा प्रवाशांना घेऊन कुर्डुवाडीकडे निघाली होती. दरम्यान कुंभारी टोलनाक्यावर बस आली असता बसने अचानक पेट घेतल्याचे बस चालकाच्या लक्षात आले. त्यानंतर बस चालकाने प्रसंगावधान राखत वेळीच बस थांबवून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. यात जवळपास तीस ते पस्तीस प्रवासी आणि चालक वाहक होते. हे सर्व या अपघातातून थोडक्यात बचावले. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज प्राथमिक अंदाजातून व्यक्त करण्यात येत आहे. एस टी बसच्या इंजिनमधून अचानक धूर निघत असल्याने बसच्या बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज आहे. मात्र बस चालक प्रशांत पांचाळ यांनी प्रसंगावधान राखत सर्व प्रवाशांना खाली उतरवले आणि स्वतःही इतर प्रवाशांचे सामान घेऊन खाली उतरले. त्यानंतर बसने पेट घेतला. बसमधील प्रवासी घाबरलेल्या अवस्थेत लांब जाऊन उभारले, तर चालक आणि वाहकाने सदर घटनेवेळेस माहिती एकशे बारा नंबरला दिली असता वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, ॲम्ब्युलन्स आणि अग्निशमन दलाची गाडी येऊन आग आटोक्यात आणली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.